मंडळी नमस्कार झेंडा मराठीचा या यूट्यूब वाहिनीवर आम्ही एक आगळावेगळा उपक्रम सुरू करत आहोत हा उपक्रम आहे दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षेच्या शेवटच्या क्षणी नेमकी तयारी कशी करायची या संदर्भात मार्गदर्शन करणारी ही माहिती किंवा हा जो उपक्रम आहे हा उपक्रम केवळ विद्यार्थ्यांसाठीच नाही तर पालकांसाठी उपयुक्त आहे कारण मुंबईतल्या विविध शाळांमधल्या तज्ज्ञ शिक्षकांकडून नेमकी प्रश्नपत्रिका कशी अभ्यासावी मुलांनी प्रश्नपत्रिका सोडवताना नेमकं काय करायला हवं काय नको करायला ह्याच्या ढोबळत सूचना नाही आहेत तर त्याच्यातून योग्य पद्धतीने योग्य मार्गदर्शन केलं जाणार आहे प्रश्नपत्रिका नेमकी कशी अभ्यासावी कोणत्या प्र प्रश्न प प्रश्नाला प्र, किती मार्क आहेत त्यासाठी नेमकी तयारी कशी करायची प्रत्येक प्रश्न हा वेगळ्या पद्धतीचा आहे प्रत्येक विषयाचा प्रत्येक प्रश्न वेगळ्या पद्धतीचा आहे आणि तो सोडवताना अनेकदा पाल्यांचा गोंधळ होतो आणि तो गोंधळ कमी करण्यासाठी झेंडा मराठीने आपला मदतीचा हात या पाल्यांना देऊ केला आहे पालकांनी ह्या प्रश्नपत्रिका कशा पद्धतीने आपल्या पाल्यांनी सोडवला पाहिजे याचाही अभ्यास केला तर निश्चितच मुलांना गोंधळून जायला होणार नाही आणि ते चांगल्या पद्धती पद्धतीने अगदी योग्य पद्धतीने प्रश्नपत्रिकेला त्याचप्रमाणे परीक्षेला सामोरे जाऊ शकतात मला असं वाटतं झेंडा मराठीचा या वाहिनीवरनं हे जे मार्गदर्शन मिळणार आहे हे आ या मार्गदर्शनाचा उपयोग मुलांना केवळ उत्तीर्ण होण्यासाठी नाही तर आपली टक्केवारी वाढवण्यासाठी होणार आहे म्हणूनच या वाहिनीवरच्या या उपक्रमाला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्याच पण त्याचबरोबर विद्यार्थ्यांना जर काही प्रश्न पडत असतील तर ते त्यांनी झेंडा म मराठीच्या प्रतिसादाच्या कॉलममध्ये आपले प्रश्न उपस्थित केले तर त्यांना त्या विषयावरील शिक्षकांकडून योग्य पद्धतीने मार्गदर्शन केले जाईल तेव्हा सगळ्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा धन्यवाद